मी तसंच काय आता बैलच पाळायचे लय अवघड झाले.
अडीच आणि दोन हजार रुपये रोज मला लागले बैलाला. आहे का नाही?
हा, बैलाशिवाय काही खरं नाही शेतीचं.
हा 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 कायम दोन बैल किंवा दोघात दोन.
शेतकऱ्यापाशी बैलच पाहिजे तर. हम्म मी ब दोन बैल दोघात दोन. सरकीत पाळी घालायला वापसा झालाय. मी जातो श्रावणकडं, हा. त्याला विचारतो येतो कसा म्हणून.
ते कुठे इथं
त्यो हसून ना घरी असून त्यो
फाट्यावर गेले ना ते तिकडे.
नाही, त्यो श्रावण आहे घरी. मी येतो त्याच्याकडून जाऊन. होईन आज वापसा झालेला आहे, पाळी घालायचं बी होईन आणि खतं बी पेरायचं होईन. येतो त्याला विचारून, आला तर आला. काय चाललंय नाना? काय नाही चाललंय जरा वाडीत. मी चाललोय म्हणलं सरकीला वापसा झालाय, पाळी घालून घ्यावं म्हणलं.
हा हा
पांडू नानाक चाललो होतो.
बस. हा नाही पांडू नाना का कुठं हे पांडू धनगुडे.
हा, पांडू नानाक चाललोय. धनगुडी धनगुडी हा.
हा काय म्हणते ते?
काय त्यांना पाळी घालाय दिलेलं आहे म्या. म्हणलं आता खत पेरून गाव वापसा झालाय सरकीला.
हा हा
खतन खत पेरलं की वरून लगेच पाळी घालायचं.
आणि फवारणीला औषध जेव्हा काही रोग पडलाय का?
रोग पाडाय ना नाना.
मला बी वाटते रोग पडलाय मवेची.
मी एक फवारणी केली माव्याची, मावा पाडा होता.
हा हा हा
आता परत काल शिरूरून औषध आणले तर ते आता फवारतो परत.
हा
हाय ऊन पडायचं आकार आहे, ऊन थोडं परत पडलं का लगेच घेतो फवारून.
नाही नाही, उन्हाचा जर त्याला सूर्यप्रकाश नाही मिळाला तर ते असं होऊ असं रोग पडतो.
नाही पडले हा.
हा सूर्यप्रकाशच पाहिजे त्याला.
हा मग ह्या अशामुळेच पडतोय ना रोग.
हा
पण अशा याच्यात जर आता रोग पाडायला अशा याच्यात जर फवारलं तर बरं म्हणन.
हा नाही शंभर टक्के फवारलंच पाहिजे, फवारणी केलीच पाहिजे.
हा हा. पांडूचं काय चाललंय का ना? उघडा झालाय.
आंघोळ करायची.
कर ना आंघोळ. शाळेत जात असतो का? तुम्ही फवारलं का नाना?
हा फवारलं ना.
कितीक लावली सरकी?
सरकी लावली तो दोन तीन डबे, तीन डबे.
तीन डबे लावली का?
हा तीन पिशा म्हणाय जुन्या भाषेत.
हो तीन पिशा. हा पाळी बिळी.
हा पाळी घातली पण त्याच्यामध्ये काय केले आम्ही थोडं मूग लावलाय मध्ये.
हा ना, त्या मुगाने जास्त राडा होतो लय पा. मग
हो हो होते होते ती करतोच आपण, पण ते चुकीचं आहे.
अन थोडे तुम्ही म्हणजे बारीक डुब्यानी पाळी घातली असेल.
हा बारीक डुब्याने.
हा बरोबर आहे.
हा
बैल घरचेच आहेत का रोजाराचे?
नाही लोकांची आणायची पण ते बैल रोजा रोजी असं.
बरं आहे, काही का होईना.
हा हा अडीच आणि दोन हजार रुपये रोज मला लागले बैलाला.
हे का माझं तीच चाललंय. मी तसं काय आता बैलच पाळायचे लय अवघड झाले.
आहे का नाही?
हा, बैलाशिवाय काही खरं नाही शेतीचं.
हा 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 कायम दोन बैल किंवा दोघात दोन.
शेतकऱ्यापाशी बैलच पाहिजे तर. हम्म मी ब दोन बैल दोघात दोन किंवा जो लय मोठा शेतकरी दहा एकरावाला त्याच्याकडे दोन बैल पाहिजेतच.
हा त्याला कायम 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 कायम.
हा आणि जो पाच एकरावाला आहे त्याच्याकडे एक एक का होईना, कमीत कमी एक एक का होईना.
हा एक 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 हा दोन्हीचं भागू शकतं.
दोन तर असावात. हा, दोन्हीचं बघू शकतं. मग मी काय करतो, घेतो औंदा एक बैल आणि एक जोडीदार आहे मला.
हम्म. घे एक बैल.
हा, मी बघून ठेवलाय जोडीदार, मायात नका तुम्ही जोडीदार भाऊ.
हाय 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 ना. अस नाही ना.
हा, मी मी जोडीदार होऊन बघितलेला आहे.
चालते चालते चालते. बस बस.
तुम्ही मनाच्या बाहेर चालते, आपण दोघात घेऊ आहे ना.
हा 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 हा.
<laughs> बरोबर आहे. जाऊ का नाना मग?
हा जा.
येतो पांडवला विचारून.